इंदापूर तहसीलदार कचेरीच्या समोर काही दलित समाजाच्या सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. तर त्याच विषयावरती त्यांच्यावरती जे आरोप झालेले आहेत त्या आरोपांबाबत त्यांचं काय मत आहे त्याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. साहेब, आपलं BKP मराठीमध्ये स्वागत आहे. नमस्ते. तर माझा पहिला मुद्दा असा आहे की आपल्यावरती इंदापूर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रामध्ये जे आपलं काम आहे या कामकाजाबद्दल काही दलित समाजाच्या संघटना आक्रमक झालेल्या आहेत. आता कुठचाही सरकारी अधिकारी असेल, अगदी पोलीस स्टेशनचा असू द्या किंवा तहसील कचेरीचे तहसीलदार असू द्या किंवा PWT असू द्या, सरकारी अधिकाऱ्यावर जर जातीवादाच्या भूमिकेतून संशय घेण्यात आला किंवा काही लोकांनी जातीवादाची भूमिका जर सरकारी अधिकारी घेतायत असं म्हटलं तर त्याला उत्तर देणं देखील तेवढंच बांधील असते. तर माझा तोच मूलभूत प्रश्न आहे की आपल्यावरती आरोप झालेले याबाबत आपलं काय मत आहे?
ॲक्च्युली पोलीस अधिकारी असेल किंवा प्रशासनातला अधिकारी असेल, हा जातीवाद अजिबात करत नाही. त्यातील मी तर जातीवाद अजिबात करत नाही. आंदोलनकर्त्याचा विषय वेगळे आहेत. ॲक्च्युली त्यांच्या विरोधात काही तक्रारी आल्या त्यानुसार कायदेशीर गुन्हे दाखल करणं, तपास करणं हे पोलीस अधिकारी म्हणून माझं काम आहे. आणि तशा तक्रारी आल्यानंतर मी कायदेशीर काम करत असताना माझ्यावर जातीयवादाचा आरोप आपण म्हणताय हा सर्वस्वी चुकीचा आहे. त्यांच्यावर केलेल्या कारवाईमुळे कदाचित त्यांचा आत्मसन्मान दुखावला असेल म्हणून ते माझ्यावर आरोप करत असतील.
त्यामध्ये त्यांनी असंही म्हटलेलं आहे की आता जे आंदोलन आहे, मी काल त्या सगळ्यांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये देखील प्रश्न विचारला की आपलं आंदोलन नेमकं अवैध धंद्याच्या विरोधात आहे का जातीवादाच्या विरोधात? त्यांनी दोन विषय धरलेले आहेत की तालुक्यामध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात आहेत आणि दुसरी गोष्ट की दलित कार्यकर्त्यांवरती आकसापोटी कारवाई केलेली, की जसं राहुल मकरे यांच्यावरती कारवाई केली, करचे पत्रकार यांच्यावरती कारवाई केलेली आहे, त्याचबरोबर जे सोनकांबळे, अतुल सोनकांबळे आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्याचं प्रक्रिया सुरू होती, परंतु काय कामकाजामुळे ती झाली नाही. तर अशा पद्धतीचे आरोप आहेत, याच्याकडे आपण कसं बघता?
मी एवढं सांगेल याच्याबद्दल, अवैध धंद्याबद्दल प्रत्येक नागरिकांनी प्रशासकीय अधिकाऱ्याला, म्हणजे पोलीस विभाग असेल किंवा कुठला असेल, ह्यांना त्यांनी कळवलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांचा तर आदर आम्ही पोलीस विभागामध्ये 100% करतोच. याबद्दल आम्ही त्यांना समक्ष कल्पना तोंडी लेखी स्वरूपात दिलेली आहे की अवैध धंद्याबद्दल पोलीस विभागाकडून यापूर्वी पण कारवाया करण्यात आलेल्या आहेत, सध्या पण चालू आहेत आणि नियमित पण कारवाया केल्या जातात.
जर काही आणि अवैध धंद्याला कोणत्याही अवैध धंद्याला पोलिसांचं समर्थन नाही, पण पोलिसांची नजर चुकून काही लोक करत असतील तर त्या आमच्या निदर्शनास आणून द्या. सहानुभूतीपूर्वक, आदरपूर्वक आम्ही त्या कारवाया करू, हे आम्ही त्यांना आश्वासन लेखी आणि तोंडी पण दिलेलं आहे. परंतु एखादं दिलेलं आश्वासन दिल्यानंतर लेखी दिलेलं आश्वासन नुसतं वाचून घेणे आणि बाजूला ठेवणे हे कितपत योग्य आहे हे मला कळत नाही. दुसरा विषय असा आहे की सगळेच अवैध धंदे 100% बंद पाहिजेत ह्या मताचा मी पण आहे. त्याच्यासाठी दारूबंदी विभाग आहे, महसूल विभाग आहे, RTO विभाग आहे, अन्न व भेसळ आहे. ह्या कारवाया करण्यासाठी तांत्रिक अडचणी आम्हाला येतात, आम्ही त्यांना घेऊन करतच असतो. मग बाकीच्या डिपार्टमेंटचा नामोल्लेख न करता फक्त पोलिसाबद्दलच हे आकस का आहे ह्याचं उत्तर मला काही कळालेलं नाही. परंतु असू दे, त्यांची ही माफक मागणी असेल, सहानुभूतीपूर्वक असेल, त्याचा आम्ही आदरपूर्वकच विचार करू. परंतु आम्ही जातीयवादापोटी केले असं अजिबात नाही. आमच्याकडे तक्रारदार आणि आरोपी अशाच गोष्टी असतात. आम्ही पाहत नाही की तक्रारदार कोण आहे आणि आरोपी कोण आहे. पण त्याच्यामध्ये त्यांच्या विरोधात तक्रारी आल्यानंतर आम्हाला दाखल करणं हे काम आहे आमचं, तपास करणं हे आमचं काम आहे. आणि याच्यासाठी यंत्रणा आहे, आज जागरूक नागरिक आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी सामोरं आलं पाहिजे. जेवढे गुन्हे दाखल झाले ते सगळे न्यायप्रविष्ट आहेत, म्हणजे ते गुन्हे तपासात पुरावे आहेत. त्याच्यामुळं असं ते म्हणणं त्यांचं संयुक्तिक नाही, एवढंच मला म्हणायचं.
दुसरं एक असं की ते पत्रकार करचे यांच्यावरती जो गुन्हा दाखल केलेला आहे आपल्याच खात्यातील एका कर्मचाऱ्यानं, तर त्या उपोषणकर्त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा पोलीस आहे, मग पोलिसाकडे माणूस गेला तर त्यांनी जर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करायचं म्हटलं तर हे राज्यातलं बहुधा पहिलं प्रकरण आहे, तर हे कसं काय?
नाही, असं काही नाही. हे पहा, एखादं कोणी काम करत असताना एखाद्याचा कोणाचा स्वाभिमान दुखला किंवा काय झाला आणि त्यांनी तक्रार दिली तर तक्रार पोलीस स्टेशनला दाखल होते. तपासामध्ये आरोपीला पूर्ण अधिकार आहेत की तो गुन्हा माझ्यावरचा खोटा आहे दाखवण्याचा. तर तपास पथकासोबत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला दाखवायचं त्यांचं काम आहे. आणि कदाचित त्यांना तिथे कमी पडलेत, ते इथं पण कमी पडलेत. आता न्यायदेवता आहे, कोर्टात प्रकरण आहे, त्यांनी ज्या त्या संबंधी करावं. आता गुन्हा दाखल झाला, तपास पण झाला, तर त्यांनी प्रूव्ह करा असं बोलण्यापेक्षा कागदोपत्री प्रकरण त्याच्यामध्ये तपासात त्यांनी ते प्रूव्ह केलं पाहिजे.
प्रूव्ह केलं पाहिजे.
त्याच्यामुळे त्यांच्याविषयी पण आकस असायचा प्रश्नच येत नाही.
दुसरं एक साहेब, शेवटचा एक प्रश्न असा आहे की आंदोलनकर्त्यांचा दुसरा एक असा मुद्दा आहे की बाबा मग आपण जे म्हणताय की बाबा राहुल मकरेंवरती पूर्वी गुन्हे दाखल होते किंवा करचेंवर होते किंवा अजून इतरांवरती होते, मग त्या आंदोलनकर्त्यांचं असं म्हणणं आहे की अजून सुद्धा अनेक लोकांवरती गुन्हे दाखल आहेत, परंतु साहेबांनी त्यांना अटक केली नाही आणि आम्हाला आकसापोटी अटक केली.
हे म्हणणं सर्वस्वी चुकीचं आहे. आमच्याकडे जे गुन्हे दाखल होतात त्याच्यात पण हा आरोपी वेगळा आहे, तो आरोपी वेगळा असा नाही. आमच्याकडे भरपूर आरोपी अटक आहेत, भरपूर आरोपी अटक आहेत त्यांना ते. आणि हे ह्या समाजाचा आणि तो त्या समाजाचा असं काही नसतं आमच्याकडे. गुन्हा तक्रार आल्यानंतर तक्रार दाखल करणे, त्याच्यात पुरावा मिळाल्यानंतर त्याला अटक करणे ही कारवाई होते. त्याच्यामुळे त्यात काही पक्षपातीपणा अजिबात नाही, त्यांचा तो गैरसमज असावा.
एक असं होतं की आपण या सगळ्या आंदोलनकर्त्यांना तसंच आपल्या हद्दीतले जे काही दलित बांधव आहेत यांना काय आपण आवाहन करू इच्छिता किंवा सगळ्याच समाजाला काय आवाहन करू इच्छिता?
आम्ही कुठला स्पेसिफिक असा भेदभाव करत नाही, सगळाच समाज आमच्यासाठी आहे. माझ्या विभागाच्या संदर्भामध्ये कोणाला काही त्रास झाला, तो तक्रार द्यायला आला तर तो तक्रार घेणं हे माझं काम आहे. त्याच्यामुळे हा त्या वर्गातला त्या वर्गातला असा काही आमच्याकडे पक्षपात नसतो, सगळ्यांसाठीच खुला आहे. फक्त आमच्या आंदोलनकर्त्यांचा काही कायदेशीर कारवाया केल्या गेल्यामुळे त्यांचा आत्मसन्मान दुखावला असेल तर त्यांनीच त्याच्यामध्ये स्वतःचं चिंतन करावं. आम्ही आकस ठेवून किंवा खोटे असा प्रकार करत नाही. काही त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्या सहानुभूतीपरक विचार करून आम्ही कायदेशीर कारवाई करतच असतो. आणि यासाठी आमच्या वरिष्ठांचं पण नेहमी याच्याबद्दल आमच्या मीटिंगमध्ये वगैरे किंवा वेगवेगळ्या ज्यावेळेस बोलणं त्यावेळेस होतंच, ते आम्ही करतच असतो, कटिबद्ध आहोत. फक्त त्यांनी एखादा आंदोलन करताना सुद्धा तारतम्य बाळगलं पाहिजे. काहीतरी चुकीचं जे लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा जो अधिकार आहे तो पुरेपूर पाळावा, परंतु त्यातून विनाकारण दुसऱ्यावरती शिंतोडे उडवायचं काम करू नये असं माझी त्यांची माफक अपेक्षा आहे. आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात त्यांनी आमच्याशी कधीही बसावं, कधीही बोलावं, आम्ही कधीही त्यांच्यासोबत आहोत. त्याच्यामुळे आकस ठेवायचा प्रश्नच येत नाही.
समाजाला, आपल्या तालुक्यातल्या जनतेला काय आवाहन कराल साहेब?
जनतेला एवढंच आवाहन करू, पोलीस भक्कम आहे तुमच्या पाठीशी, चुकीच्या गोष्टी घडू देणार नाही. तुम्हाला काही अन्याय होत असेल तर 24 तास उघड असं मंदिर आहे, कधीही आमच्याकडे येऊ शकता.
काल आपण याच ठिकाणी जे आंदोलन करते त्या आंदोलनकर्त्यांची मुलाखत घेतली होती. त्यांचं जे काय म्हणणं आहे, उपोषणाला बसलेले आहे ते, आणि इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यावरती त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांचा पहिला आरोप असा आहे की दलित सामाजिक कार्यकर्त्यांना खोटे गुन्हे दाखल करून अडकवलं जातंय. त्याचबरोबर दलित कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनच्या ज्या काय सामाजिक मिटिंगा असतात या मिटिंगांना बोलवलं जात नाही. तसंच एक एक सामाजिक कार्यकर्ता टार्गेट केला जातोय, असं काहीसं सगळ्यांचं मत आहे. तर त्याच विषयावरती आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी सागर मिसाळ आणि तानाजीराव धोत्रे साहेब, तसंच आपण काल बाळासाहेब सरवदे यांची देखील मुलाखत पाहिलेली आहे, बाळासाहेब सरवदे इतर कार्यकर्त्यांची. तर काल हे दोन कार्यकर्ते नव्हते मुलाखतीच्या वेळेस, तर त्यांचं काय नेमकं मत आहे या विषयावरती ते आज आपण जाणून घेऊया. तर सागरजी, माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण सगळे या गंभीर विषयावरती बसलेला आहात, म्हणजे एखाद्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यावरती आपण आरोप करत असताना हा आरोप आपला निराधार आहे का किंवा तो गंभीर आहे का याचं देखील आपल्याला थोडंफार भान असलं पाहिजे. म्हणजे जातीयवादाचा ठपका म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याबाबत जर कागदपत्रावरती जातीवाद करतोय असं जर तक्रारी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे गेल्या तर त्याच्यावरती तो लेबल कायमस्वरूपी लागतो की हा अधिकारी जातीवादी आहे म्हणून. जसं आपलं परभणीमधला सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस स्टेशनमध्ये हत्या झाली पोलीस कोठडीमध्ये आणि तिथला जो PI आहे त्यांच्यावरती जातीवादाचा ठपका लागलेला आहे. तसाच काहीसा आरोप आपण देखील सगळ्या कार्यकर्त्यांनी केला तर आपलं काय मत आहे ह्याच्यावरती, कशा कशामध्ये जातीवाद केला असं आपल्याला जाणवतं?
पहिल्यांदा मी प्रथमतः इंदापूर पोलीस स्टेशनचे जातीवादी पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकरे यांचा जाहीर निषेध करतो. शिवशाहू फुले आंबेडकर विचाराच्या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मिळून गेल्या 2 दिवसापासून हे धरणे आंदोलन चालू केलंय. आता तुमचा प्रश्न आहे की त्यांनी जातीवाद का केला किंवा कशा पद्धतीने केला. तुम्ही पाहिलं असेल, ज्या साहेबांच्या इथं नियुक्ती झाली, साहेब इथं आल्यानंतर त्यांनी जे वातावरण निर्मिती केली, पहिल्यांदा दहशत माजवायचा प्रयत्न केला, गोरगरिबांवर खोटे गुन्हे दाखल करणे, पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून पत्रकारांना धमकवणे, पत्रकार कारण का पत्रकार त्यांच्या विरोधात बातमी देत होते. उदाहरणार्थ बाबा मटका, दारू, जुगार, लॉजचे काय प्रकरण याबाबत पत्रकार आवाज उठवत होते. मग पत्रकारांना टार्गेट करायचं, पत्रकारांवर गुन्हे दाखल करायचे खोटे. मग त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की चळवळीचे आपल्या सर्वांचे ते ऍडव्होकेट राहुल मकरेंवर मध्यंतरीच्या काळावर ते गुन्हा दाखल झाला, त्याच्यामध्ये बी त्यांनी जातीवाद केला. जेव्हा शांतता कमिटीची बैठक असेल, जात सलोखा राखायचे, त्यावेळेस कुठल्याही मागासवर्गीय कार्यकर्त्याला, दलित चळवळीतील कार्यकर्त्याला साहेबांकडून किंवा त्यांच्या हस्ताक्षर करून कुणाच्या तरी सांगण्याहून त्यांचा मास्टर माइंड कोणतरी असेल त्यांच्या सांगणं न बोलवणे, पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांना सन्मानाची वागणूक न देणे, एखादा कार्यकर्ता एखाद्या माझ्या भगिनीसाठी, समाजातल्या घटकासाठी अन्याय होतोय त्याची वाचा फोडत असेल, त्याच्या संदर्भात जर साहेबांनी आला तर संबंधित गाव पातळीवर जो वाद चाललेला असेल, 2 गटामध्ये झालेला असेल, त्या गटामध्ये कसा वाद लागेल आणि दोन्ही पार्ट्याकडून कशा पैसे घेत आले, हे दलाल आणि भडव्यांकडून करण्याचं कटकार असेल. कदाचित साहेब नसतील पण त्यांना बदनामी करून किंवा त्यांच्या सांगण्यानं कोणतरी करत होतं, असं माझा त्यांच्यावर थेट आरोप आहे.
मी सकाळी त्यांची देखील मुलाखत घेतलेली आहे, त्यांना हा प्रखरपणे प्रश्न विचारलेला आहे की साहेब आपल्यावरती दलित कार्यकर्त्यांकडून वारंवार आरोप झालेला आहे की आपण जातीवादीपणाची भूमिका घेता, आपण सामाजिक कार्यकर्त्यांना टार्गेट करत आहात. याच्यावरती देखील मी त्यांना बोललो, प्रश्न विचारला, तर त्यांनी त्याला असं सखोल असं उत्तर दिलं की मी कुणालाही टार्गेट करत नाही किंवा मी जातीवादी भूमिकेतनं आम्ही जी अंगावरती वर्दी घालतो त्याच वेळेस संविधानाची शपथ घेतलेली असती, सर्व धर्म समभाव. परंतु ज्या कार्यकर्त्यांना अटक केली गेलेली आहे, उदाहरणार्थ बाबा आपण जे म्हणता की राहुल मकरे यांना, तर राहुल मकरे यांच्यावरती पूर्वी 7 ते 8 गुन्हे दाखल आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या सगळ्या गुन्ह्यांमध्ये ते फरार आरोपी होते आणि मग साहजिकच पोलिसांनी कारवाई करू नये का,
नाही, निश्चित.
असा त्यांचा एक त्यांनी एक त्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे की पोलीस प्रशासन म्हणून का कारवाई करू नये, तुमच्यावर जर 7-8 गुन्हे असतील, तुम्ही एवढे दिवस फरार आरोपी म्हणून आहात, तर कारवाई का केली जाऊ नये?
बरोबर आहे ना. मग ह्याच्या अगोदर राहुल दादा बऱ्याच वेळा कुठल्याही कार्यक्रमात एकत्र होतो, पोलीस स्टेशनला विविध कारणासाठी आंदोलन मोर्चा केले, त्यांच्या विरोधात ज्यावेळेस आहे का भूमिका प्रकटपणे घेतली त्याच्यानंतरच राहुल दादाला त्यांनी अटक केलं ना, तोपर्यंत नव्हतंच ना. आता सातत्यानं पोलीस स्टेशनला जातच होते ना. त्यावेळेस काय काढला
मी दुसरा हे त्यांना प्रश्न असा विचारला की बाबा साहेब, कार्यकर्त्यांचं मत असं येतंय की मग नुसती आमचीच लोक तुम्हाला दिसतात का, इतर आरोपी जे आहेत असे असंख्य आरोपी आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहेत की त्यांच्यावरती गंभीर गुन्हे दाखल आहेत, ते पोलीस स्टेशन पर्यंत येतात, पोलीस स्टेशन मध्ये येतात, परंतु आपल्याकडून अटक करण्यात येत नाही, परंतु मागासवर्गीयच कार्यकर्ते का टार्गेट केले जातात, तरी हा देखील प्रश्न विचारला होता, त्याच्यावर देखील त्यांनी सविस्तर असं उत्तर दिलं. आणि दुसरा एक मुद्दा असा की आपण जे वारंवार म्हणता की अवैध धंदे, पोलीस स्टेशनचं असं मत आहे की बाबा अवैध धंदे तालुक्यात कुठे आहेत, जे आहेत आम्ही त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे, मग जे राहिले साहिलेले असतील तर ते आपण दाखवून द्या आणि मग आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. तर ह्या बाबत आपलं काय मत?
नाही नाही, 100% त्यांचं म्हणणं आणि 100% त्यांचं बरोबर आहे. ज्यावेळेस आंदोलनाचा इशारा दिला, आंदोलनाची बैठक झाली, काही पत्रकारांनी मध्यंतरीच्या काळामध्ये पारधी समाजाच्या आंदोलनामध्ये त्यांची घरदारं पाडले म्हणून पोलीस प्रशासन महसूल विभागाच्या काही पत्रकारांनी बातम्या दिल्या, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचं एक षडयंत्र त्यांनी रचलं. ते शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतल्या इंदापूर शहर आणि तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना कळाल्यानंतर त्यांनी आवाज उठवला. पत्रकार मित्र हे समाजाचा एक घटक आहे आणि त्या घटकाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या जाणीवपूर्वक कुठलेही त्यांच्याकडून गुन्हे दाखल झाले नाहीत, म्हणून खऱ्या अर्थानं आज चळवळीचा कार्यकर्ता जिवंत राहण्याचं काम आपल्या सगळ्याला करायचंय, म्हणून हे आंदोलन आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं की साहेब म्हणतात की जर तुम्ही दाखवा, ह्याच्या अगोदर सुद्धा वेळोवेळी ह्यांनी सूचना केल्या, वेळोवेळी यांनी ऐकण्या निवेदन दिली, वेळोवेळी या प्रकरणासंदर्भात त्यांनी ऐकण्या बोलून सांगितलं साहेब असे असे धंदे आहेत. जर निवेदन देऊन आंदोलन उपोषण करून जर हा प्रश्न सुटणार असेल तर मग पोलीस प्रशासन करतंय काय? कारण पोलीस प्रशासनाचे हात या हप्तेवाल्यांकडून किंवा या धंदेवाल्यांकडून बरबटलेले आहेत. आणि दुसरं असं आहे की अट्रॉसिटी प्रकरण काय होतंय की लगेच कंप्लेंट घेतली जाते, ॲट्रॉसिटी दाखल जर झाली तर लगेच क्रॉस कंप्लेंट घेतली जाते किंवा त्याच समाजातल्या किंवा त्या समाजात बौद्ध, मातंग, चर्मकार किंवा 59 जातीतल्याच लोकांना आमच्यातल्या आमच्यात भिडवलं जातं, त्याला समर्थन दिलं जातं, त्याला छुपा पाठिंबा दिला जातो आणि दोन समाजामध्ये वैरत्व निर्माण केलं जातं.
दुसरा बाबळगावचा एक विषय निघाला म्हणून त्याबाबत देखील मी प्रश्न विचारला की बाबळगावच्या लोकांवरती अन्याय झाला, आपण तिथं महिलांना देखील मारहाण केली असा देखील विचारला होता. पण त्याबाबत आपल्याला तानाजीराव, तुम्हाला बाबळगावचं प्रकरण माहिती आहे? माहिती आहे त्यांच्याकडे एक मिनिट. तर त्याबाबत साहेबांचं मत असं आलं की
इथं राहू का?
हा, अतिक्रमणाची कारवाई म्हणजे अतिक्रमण काढणं हा पोलीस प्रशासनाचा भाग नाही, परंतु त्या ठिकाणी जर गोंधळ जाणीवपूर्वक होत असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्याचा पोलीस प्रशासनाचा भाग आहे. आणि त्या ठिकाणी माननीय तहसीलदार यांच्या गचांडीला पकडलेलं होतं तिथल्या लोकांनी, त्यामुळं आम्ही तिथल्या काही लोकांवरती कारवाई केली आणि त्याचा नाहक सामाजिक कार्यकर्त्यांनी बबाल केला असं एकंदरीत मत आहे त्यांचं. तर त्यावर आपलं काय सविस्तर मत भूमिका?
प्रथमतः शिवशाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर सर्व महापुरुष महामातांना विनम्र अभिवादन. तुम्ही विचारलेल्या या प्रश्नाला आज इंदापूर तहसील कचेरी पुढं हे इंदापूरचे PI प्रशासन व्यवस्था कशी वागते या संदर्भात शाहू फुले आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन चालू आहे. तुम्ही आता जो प्रश्न विचारला बाबुळगावच्या प्रश्नासंदर्भात, तिथं खरं तर सुमारे 40-50 वर्षापूर्वीपासून ती पारधी समाजाची वस्ती भूमिहीन लोक राहते ती त्याचे वाडवडिलापासून तिथं कष्ट करून एक शासनच म्हणतोय चोऱ्या माऱ्या करणार का, भूमिहीनाला जागा देऊ, रायाला जागा देऊ, कसायला जमीन देऊ, शासनच असं एकीकडे म्हणतोय आणि दुसरीकडे शासनाचेच हे जे विभाग आहेत प्रशासनातले त्यांना कुठल्या तरी योजना च्या नावाखाली त्यांना उद्ध्वस्त करायचा आहे, पावसाळ्यात उद्ध्वस्त करायचा घाट घालते ती. जे जे धंदाट घ्यायचे ज्यांना 5-5 10-10 एकर शेती आहे, 50-50 25-25 एकर शेती आहे, तसल्यांना मात्र हात लावत नाही ते. जे बंगलेवाले आहेत त्यांना हात लावत नाही शासन. मात्र हे भूमिहीन आहे ती पारधी समाजातली, गोरगरीब आदिवासी मागासवर्गीय भटक्या समाजातली, त्यांच्याच घराला तुम्ही हात लावताय म्हणजे तुमची मर्दांगी आहे का? तुम्ही जर खरंच मर्द असाल, पोलीस असू द्या, तसेच महसूल प्रशासन असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, खरंच तुम्ही मर्द असाल तर तुम्ही पहिलं मोठ्यांची घरं पाडा, मोठ्यांची अतिक्रमण काढा, मग परत गोरगरिबांच्या याला हात लावा. तर तुम्ही गोरगरिबांच्या घरावर दोष करा, तुम्ही तुमची कसली मर्दांगी?
दुसरा एक असा प्रश्न की आपण जे उपोषणाला बसलेले आता
आणि हे PI आल्यानंतरच हे जातीवादी भूमिका बर का, तिथं वातावरण वाढलं.
हा
पहिलं सुरळीत चालू होतं काय, तर सुरुवात म्हणजे चालू होतं, अचानक गोंधळ झाला. PI आल्यानंतर तिथं लाठीचार्ज वगैरे गोरगरिबावर झाला. ते लहान लहान लेकरं रडते ती, त्यांच्यावर कोणी पाहिले का? हा, गरीब न्याय मागत होती, न्याय मागताना तुम्ही त्यांच्यावर लाठी हल्ला चालू केलाय.
दुसरा एक प्रश्न असा, त्या विषयावरती तहसीलदारांचं देखील मी मत घेतलं होतं, तहसीलदारांचं मत होतं आणि कलेक्टर साहेबांना देखील माझा फोन झाला होता त्या विषयावरती.
बर बर.
कलेक्टर साहेबांनी एवढं सांगितलं होतं की फक्त त्या कंपनीला जागा द्यायची आहे प्रोजेक्टसाठी, मग ती कुठली द्यायची, कुणाची द्यायची ही तहसीलदारनं खाली ठरवलं पाहिजे कुठली द्यायची ती. तर आता तो विषय आपला जास्त नाही, तो बाजूला राहिला. परंतु मूळ मुद्दा माझा असा आहे की आपण जे उपोषणाला बसलेले सगळे उपोषण करते, यापैकी बऱ्याच जणांवरती गुन्हे दाखल आहेत. तर पोलीस प्रशासनाचं देखील असं मत येतं की बाबा आम्ही म्हणजे कायद्यानुसार त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, कायद्यानुसार सगळ्यांना अटक झालेली आहेत. मग गुन्हे दाखल झाले म्हणून तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणून उपोषणाला बसलाय का तुम्ही? हा देखील त्यांच्याकडे कॅम आहे, हे द्या माईक द्या, उत्तर घेऊन द्या.
जातीवादात माझं तर पूर्ण झालं. मग
हा बरं, हा
पोलिसांचं म्हणणं आहे की जे गुन्हे ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत ते आंदोलनात आहेत, हे साफ चुकीचं आहे. कारण आजपर्यंत आता माझ्यावर गुन्हा कुठलाच नाही. कुठला गुन्हा झाला, एक सामाजिक चळवळीचा आंदोलनाचा गुन्हा, त्या पण ह्या PI ने जाणून बुजून त्या ठिकाणी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केलं. आंदोलनाचा गुन्हा आहेत आमच्यावर. आमच्या असं चोऱ्या माऱ्या लबाड्या 2 नंबर धंद्याचं असलं आमचं काही नाही. फक्त पोलिसांनी जाणून बुजून आंदोलन आम्ही केलं म्हणून आमच्यावर गुन्हे, आणि इकडे पुणे सोलापूर रोड 2-2 3-3 तास ज्यांनी अडवला त्यांना संरक्षण देऊन त्यांच्यावर गुन्हे नाहीत. आणि ते काय सांगतात कुठल्या तोंडाने की कार्यकर्त्यांवर गुन्हा आहेत म्हणून, गुन्हा ह्याने दाखल केला जाणून बुजून. हेच आमचं म्हणणं आहे, जातीवाद हाच आहे.
आता आपण सगळेजण तर उपोषणाला बसलेले आहेत. आता शेवटी पोलीस प्रशासन असतं, जिथं काही चुकीचं होतं तिथं पोलीस प्रशासन पुढे येत असतं. परंतु आता एक बदली झाल्याने समजा कोकणे यांच्या विरोधात आपण सगळे बसलेले आहेत, तर कोकणे साहेबांची बदली झाल्यानं हा सगळा प्रश्न मिटणार आहे का?
कोकणे साहेबाच्या बदली संदर्भात नाही आमचं काय म्हणणं. त्या ज्या खुर्चीवर बसून प्रामाणिकपणे काम केलं तर कोण त्यांच्या विरोधात बोलायचे, काय कारण आहे आमची? त्यांचा आमचा काय बांध रेटायचा कोकणेचा? त्या खुर्चीशी प्रामाणिक राहावं, 2 नंबर धंदे बंद करावे, माल घ्यायचा 2 नंबरचा बंद करावा, अशी आमची मागणी आहे. दुसरं काय आहे?
मूळ मागणी आपली जातीवादाची आणि
हा, कोकणेशी कोकणे जातीवादी कसं आहे मी आता सांगितलं ना, दुसरी आंदोलनं झाली त्या आंदोलनाला त्यांच्यावर गुन्हे नाहीत आणि आमच्यावर आम्ही मागासवर्गीय म्हणून आमच्या कार्यकर्त्यावर 28 कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केलं.
म्हणजे जातीवादाची जी कृती आहे, जातीवादाची जी कृती आहे ती कागदातनं अशा पद्धतीने केली जाते असं म्हणायचं का?
हा हा हो, 100% जाणून बुजून.
म्हणजे असं काय उदाहरण सांगता येईल आपल्याला?
की म्हणजे की बाबा साहेबांनी एखादा माणूस सोडलाय आणि तो मागासवर्गीय आहे, त्याच्या सोबतचाच त्याच्यावर दाखल केलाय आणि इतर जातीचा आहे तर त्याला सोडलाय, असं काय उदाहरण आहे का?
अहो, बाबळगावचं अॅट्रॉसिटीचं प्रकरण, त्या महिलेला तिथल्या एका समाजाच्या माणसाने कांटाळी देऊन मारहाण केली. ते प्रकरण साधं एनसीवर गेलं. मग काय अॅट्रॉसिटी आणि साधं त्याला नोटीस देऊन विषय संपवला. आमचं म्हणणं तेच आहे ना, जे लोक तुमच्याकडे न्याय मागण्यासाठी येतात त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. पैशाची तडजोड करून प्रकरण मिटवू नाहीत. असंच एक प्रकरण आपल्या इंदापूर शहरात घडलं होतं. सकाळी तुम्ही 11 वाजता क्रॉस कंप्लीट घेताय, असं नाही व्हावं हीच आमची इच्छा आहे.
मग असे आपण अशा गोष्टी ज्या इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे काय अशी प्रकरणं घडतायत, तर ही अशी प्रकरणं घेऊन आपण SP साहेबांकडे जाणार आहे का भविष्य काळामध्ये?
SP साहेबांना आम्ही भरपूर तक्रारी केलेल्या आहेत, गिल साहेबांकडे आम्ही तक्रार केलेल्या आहेत.
हा
पण ह्या माणसाचं काहीतरी मोठा वशील आहे, राजकीय लागेबंदी आहेत, त्याच्यामुळे कुठलीही कारवाई करत नाहीत.
हा.
त्यांच्यावर कुठला तरी राजकीय प्रेशर आहे वरिष्ठांवर, त्यामुळं हा अधिकारी मस्तावलेला अधिकारी आहे. त्याच्यावर कारवाई होईपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
तर अजून दुसरं असं की दोघांना माईक द्या यांच्याकडं वर अडकलाय. तर आता आपण सगळेजण उपोषणाला बसलेले आहात. तालुक्यातल्या सगळ्या आंबेडकरवाद्यांनी आपल्याला सगळ्यांना पाठिंबा दिलेला आहे. तर आता आपली पुढची भूमिका काय असेल? समजा जर कारवाई नाही झाली तर पुढे काय?
आम्ही काल सुद्धा सांगितलंय की गोर गरिबावर मागासवर्गीय आंबेडकर चळवळीतल्या शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांवर जाणीवपूर्वक अन्याय अत्याचार, त्याची दखल न घेणं, पोलीस प्रशासन दखल न घेणं, या विरोधात आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. तर जोपर्यंत त्याचा न्याय निवाडा होत नाही ना, जातीवादी प्रवृत्ती ठेचल्या जात नाही, इथून हाकलल्या जात नाही, तोपर्यंत हे बेमुदत आंदोलन चालू राहील. याची दखल नाही घेतली, हे वरिष्ठांवर काहीतरी दबाव आहे राजकीय लागेबंदी या PIचे असल्यामुळे. याचा अर्थ कायद्याने पूर्ण कायद्याला हे वसलेबाजी ही चालत नाही. तरी पण काय काय काळ त्यांनी आतापर्यंत चालवलंय, परंतु थोड्या दिवसात जर कारवाई नाही झाली तर आम्ही आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी
दत्तामामा भरणे,
कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या घरापुढे आम्ही पत्र देऊन त्यांना मामांना भेटून अशा नालायक अधिकाऱ्यांची इथून हकलपट्टी करा, त्यांना निलंबित करा यासाठी आम्ही पत्र देणार आहे आणि त्यांच्या घरापुढे आम्ही आंदोलन करणार आहे.
तर
त्याच्यानंतर दाजी दादालाही पत्र देणार आहे पालकमंत्री म्हणून आणि त्यांच्याही घरापुढे आम्ही आंदोलन करणार आहे.
दुसरा एक माझा साहजिक असा शेवटचा प्रश्न आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनचा अधिकारी हा 2 वर्ष त्या त्या ठिकाणी कार्यकाळ असतो.
हा, अच्छा,
मग आता कोकणे यांचं 2 वर्ष पूर्ण होत आलेले, म्हणजे अशी बी आणि तशी बी बदली होणारच आहे.
बर.
तर या बदलीचं क्रेडिट तुम्हाला मिळावं म्हणून उपोषणाला बसलेत का?
हे मूर्खपणाचा कळस आहे. जी कोण म्हणत असेल ना त्या नालायकांचा प्रश्न मूर्खपणाचा कळस असेल, कारण बदली ही प्रत्येक अधिकाऱ्यात ठरलेली असती. बदली होती म्हणून जाते म्हणून आम्ही हे करत नाही. आम्ही आमच्या सारख्याला सुद्धा अनुभव आलेला आहे. गोरगरिबांना अडचण आली, तिथं पत्र द्यायला गेली, साधी पोच दिली जात नाही. लोकांची अडचणी आली, अडचणी आल्या, त्याची दखल घेतली जात नाही काय. आणि ते स्वतः साहेब काय म्हणते, बाबूगावचं प्रकरण झालं, त्या पारधी महिला आलेल्या होत्या, त्यांनी मला नेलं, PI साहेबांना भेटलो मी. तेव्हा ते पारधी महिलांना काय म्हणते ती, मी कुणाच्या बापाला भेट नाही, माझ्यासमोर म्हणले ती काय. मग मला त्यांना म्हणलं साहेब ही बरोबर नाही, योग्य नाही. जर हे जर त्यांनी वक्तव्य केलं असतं राजीनामा देऊन, पोलीस खात्याच्या वर्दी उतरून राजीनामा देऊन, तर ह्यांना त्याच बायाने झोडपून काढलं असतं. म्हणून कायद्यात वर्दी आहे, कायद्याचा मान राखावा. आम्ही कायद्याचा मान सन्मान करणार आहे. आमचा बाप, आमचा कायदा आमच्या बापाने दिला आहे, म्हणून आम्ही कायद्यानेच बोलतोय. त्यांनी कायद्या वर्दी चढून गोरगरिबांना अन्याय करू नये आणि आंबेडकर चळवळीतल्या लोकांना हे मी कुणाच्या बापाला भेटणार असं बोलू नये. आणि ते खरंच बापाच्या पोटची कोण म्हणत असतील त्यांनी राजीनामा द्यावा, वर्दी उतरावं आणि असं कार्य रस्त्यात उतरून राजकारण करावं, समोर यावं, मग त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल.
तर
त्यामुळे ते बदली बिदली ती चालल्यात म्हणून बसल्यात अशातला प्रकार नाही काय. ही जातीवादीपणा आहे, त्यांनी नालायकपणा केलाय, प्रत्येकाला अनुभव आलेला आहे. यांच्या काळात अनगोदी कारभार, भ्रष्टाचार, गैरकारभार, अन्याय अत्याचार, अवैध धंदे भरपूर चालले ती काय, त्याला कुठेच लगाम घातला जात नाही. गरीबा मोठ्याला धाक, मोठ्या पुढे वाकण, गरीबाला धाक, हा जो प्रकार चालला हे कुठे थांबावं आणि सुधारावं आणि अशा नालायक प्रवृत्ती परत येऊ नये, त्यांना कुठे लगाम असं म्हणून हे आपलं आंदोलन आहे. हे ती चालत म्हणून आंदोलन आहे हे समजत असेल ते येड्याच्या नंतर होत असतील.
तर हे होते आपल्या बरोबर सामाजिक कार्यकर्ते तानाजी धोत्रे, तसंच सागर मिसाळ आणि <clears throat> Balasaheb Sarvade असतील किंवा अतुल सोनकांबळे असतील.
इंदापूर कचेरी
तर अतुलजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो की आता जर प्रशासनानं कारवाई जर नाही केली तर आता पुढं काय, म्हणजे पुढची भूमिका काय असेल आपली सगळ्यांची?
प्रशासनाने जर समजा प्रशासनाने जर काय कारवाई नाही केली तर पुढची जे दिशा आहे ते आम्ही जाहीर करणारच आहोत.
सगळ्यांचेच, आपले सगळ्यांचेच.
परंतु तत्पूर्वी तुम्हाला तुम्ही आता प्रश्न विचारलात किंवा पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांची जातीवादी भूमिका कशी आहे ते थोडं दाखवा. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच गेल्या काही महिन्यापूर्वी सकट नावाच्या एका महिलेची आपण बाईट घेतलेली होती, तुम्हाला आठवत असेल. तुळजापूर तालुक्यातील अंदूर गावात ती महिला इथं उदरनिर्वाह करण्यासाठी सालगडी म्हणून काम करते आणि त्या महिलेवर एका माजी DYSPच्या पुतण्याने अत्याचार केला होता, पाडोळे म्हणून.
पाडोळे म्हणून.
तुम्ही ते बाईट घेतलेली आहे. ती महिला पोलीस स्टेशनला रात्रंदिवस चक्रा घालत होती. तुम्ही ते पूर्ण प्रकरण पाहिलेलं पण आहे. परंतु त्या महिलेला न्याय मिळाला का? ती एक मातंग समाजाची महिला होती म्हणून तिला न्याय मिळाला नाही का? मग असं किती त्या पाडोळ्यांनी ह्या कोकणे साहेबांचा खिसा गरम केला हे सांगावं. ही जातीवादी भूमिका नाही का?
अहो, माझ्या बाबतीत मी पत्रकार म्हणून काम करत असताना फोन करून साहेबांना सांगतोय, साहेब इथं असा अनुचित प्रकार घडतोय, तुम्ही माझ्या बाबतीत जर समजा अनुचित प्रकार घडत असताना जर समजा तुम्ही माझं संरक्षण करायचं सोडून तुम्ही माझ्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करायचा प्रयत्न करताय, ही तुमची जातीवादी भूमिका स्पष्ट उघड होते ना. आणि एवढंच नाही तर कोकणे साहेबांचा आणि माझा काय बांध वाढणार नाहीये. कोकणे साहेबांच्या घराशेजारी माझं घर नाहीये किंवा कोकणे माझ्या जातीचे किंवा मी त्यांच्या जातीचा नाहीये. ते एक अधिकारी म्हणून इथं आलेत, मी त्यांचा मान सन्मान नक्कीच करतो, परंतु त्यांनी त्या खुर्चीचा आदर ठेवावा आणि त्या खुर्चीचा आदर ठेवून सर्व कार्यकर्त्यांना सन्मानपूर्वक वागणूक द्यावी, असं दुजाभाव करू नये.
तर ह्या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांची एकच भूमिका होती आणि आहे की इंदापूर पोलीस स्टेशन कडून जी सन्मानाची वागणूक मिळायला हवी होती तशी ती मिळाल्या जात नाही. त्याचबरोबर कार्यकर्त्यांना टार्गेट करून कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल केले जातात, असा गंभीर असा आरोप दलित समाजाने इंदापूर तालुक्यातल्या केला आहे. कुठल्याही प्रशासनावरती जातीवादाचा ठपका किंवा जातीवादाचा गंभीर आरोप होणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्या त्या प्रशासनाला काळिंबा फासणारी ती गोष्ट असते. आणि जो आपला महाराष्ट्र, आपण जे पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारसरणीमध्ये जातीवाद हा गणला जात नाही. त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण राहतो आणि अशा नकळत काही गोष्टी घडत असतात की त्या जातीवादाला खतपाणी घातल्या जातात. आज हे एक पोलीस स्टेशन असेल, उद्या दुसऱ्या पोलीस स्टेशनला देखील अशा काही घटना घडू शकतात आणि महाराष्ट्रामध्ये जातीवादाचा उद्रेक देखील होऊ शकतो. तर अशा गोष्टींना आळा घालणं हे वरिष्ठ कार्यालयाचं काम आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं काम आहे. त्याचबरोबर या इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे हे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री देखील.